तर कसं काय पब्लिक, नमस्कार. तर पब्लिक, तात्याच्या दुकानात आलेला माल, मग काय उतरू लागलो जरा तात्यासनी माल. परत तिथनं गेलो डायरेक्ट कारखाना. आजा आज काय खाणार आहे?
वैभ्या देतोय, वैभ्या देणार काय पाहिजे त्याला?
येणार आज काय पण मागू द्या आजानं. आजा काय पाहिजे माग.
ये ये पर्स की दोन तीन पुढं.
तसलं नाही, तसलं नाही, वडापाव फिडापाव काय तर माग.
तसलं नाही. माग मी पण देतो माग.
एकादस आहे वाजायची त्यामुळे.
हा.
ए तुला काय पाहिजे? तू मागितलं तुला नाही काय?
तुला नाही काय तू र तू तर अजिबात नाही.
आग जल्ला आग जल्ला आग काय पाहिजे काय?
काय पाहिजे का?
स्टिंग बिंग काय, Red Bull Red Bull Red Bull
नाही नाही नाही.
sting तुला
Red Bull.
तसं बंद केलं, स्टिंग रेड बुल बंद केलंय सगळं, आपण काही पेत नाही.
पब्लिक आजच आहे एकादस. मग काय आम्ही घेतली भेळ, दोन भेळ घेतल्या. मग काय आता बुकना उडवायला लागतोय भेळचा. आणि तात्याच्यातली भेळ म्हणजे क्वालिटी टॉपचा विषय असतोय पब्लिक. मग काय भेळ खाल्ल्यावर चहा पण प्यायला लागतोय बरं का पब्लिक आम्हाला. मग चहा बी पिलून वर गेलो तिकडे दुकानात, आजाचा घ्यायचं होतं चप्पल.
आजाला कुठलं बाहेर ठीक आहे.
पायच्या पायच्या पायामध्ये क्वालिटी दिसते ना.
बावड्या तर ही काय सुधारणारच नाही. मला म्हणतंय चप्पल घेऊन दे त्यासनी. इथं आम्हाला चप्पल घालाय नाही त्यासनी कुठनं नेऊन द्यायची. आणि चप्पल घेतलंय ना आज्या चालत आलंय बाहेर. बघा की काय बोलायचं, काय बोलायचं कुणाला पब्लिक सांगा की. पायात चप्पल नाही ना हातात ना घेऊन फिरत, काय बोलायचं कुणाला. सगळे त्याला आवडीचीच आहे ते आमच्या. चप्पल घेतलं पब्लिक आणि डायरेक्ट परत गेलो गडात. गडात गेलो आणि पोराने घेतली एनर्जी ड्रिंक. पोरासनी लागलाय बेकार ना देव, तुम्हाला माहितच आहे, नव्याने काही सांगायची गरज नाही. मग काय संध्याकाळी गेलो पब्लिक जेवायला. आज आहे एकतीस डिसेंबर, या वर्षीचा एकतीस डिसेंबर शाकाहारी होणार आहे आमचा, त्यात काय विषय नाही. मग असू दे काय नाही, मसुरा खायचा मस्तपैकी, काय सारखं चिकन मटन खायचं आहे, त्यामुळे आज म्हणलं मसुराच खायचा. आज एकादस आहे हो, त्यामुळे मग काय मागवलाय बघा मसुरा. आजचा पावसुरा आमचा हे आहे बघा, सुट्टी नाही. मग काय वाढायला लागतंय मसुरा, ढेगानं वडा, किती पण वडा, अनलिमिटेड आहे. भेटू उद्या, चला.